तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा SP Production मध्ये. तर आता महानगरपालिकेचे निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर आपल्या क्लासमधील सर्वांचे मत आपण आज जाणून घेणार आहे. तर आपण मध्ये मध्ये नको करणार आहे. तर आपण आता सर्वांचे मत जाणून घेणार आहे, तर तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. तर मित्रांनो, आपण आज त्यांना त्यांचे मत विचारून घेणार आहे. तर बघूया त्यांचे काय मत आहेत. तर मॅडम इकडं बघा ना. तर मॅम, आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही कोणाला वोट देणार आहे?
नाही ना, आहे ना ते काय.
तर मित्रांनो, आपल्या क्लासमधील आता प्रियंका ताईला आपण विचारणार आहे त्यांचं काय मत आहे. तर मॅडम, आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुम्ही तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे? तर तुम्ही प्रभाग क्रमांक 4 मधील कोणत्या उमेदवाराला वोट देणार आहे? तर
असं राहतं का?
आता बोल रहे क्या?
क्षमा करा, आमच्याकडे इलेक्शन कार्ड नाही आहे.
ए बोलतोय का?
पण आहे आहे आहे.
ए निखिल बोल. तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादी पक्षांच्या चारुलता मॅम यांना ह्या वोट देणार आहेत. तर आता आपल्या क्लासमधील साक्षीताई,
काय बडे लोक आहे, शिंदे का तो?
बस दोनच बस.
तर ताई, आपला तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे?
4.
तर 4 मधील तुम्ही कोणत्या उमेदवाराला वोट देणार आहे?
नको करू का, 10 5 झाले.
जे आपल्या
ताई, थोडं मोठ्याने बोलू शकता का तुम्ही?
जे आपल्या शहर, आमच्या नगरात, आमच्या कॉलनीसाठी जे जास्त मेहनत करेल, सगळ्यांचे विचार घेऊन चालेल सोबत. आम्ही विचार केलेला आहे यावेळेस चारुलता मगरे मॅम त्यांनाच वोट द्यायचं.
मग नंतर भाजीला आपण बी नाही दिलं तर भाजी पहिले बाजू बोलावं लागतं.
तर मॅडमला चारुलता मगरे मॅम यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, तर त्या चारुलता मॅमला वोट करणार आहे प्रभाग क्रमांक 4 मध्ये.
बरोबर आहे का? अरे.
ताईंनी खूप चांगले शब्द इथे मांडलेले आहेत, जे त्यांच्या नगरासाठी काम करत त्यांनाच त्या वोट देणार आहेत. खूप खूप भारी अशा प्रकारे त्यांनी जाणून घेऊया आपण.
चांगलं काम करेन आम्ही त्यांना.
तर मॅडमला चांगले कामं पाहिजे तर त्यांना वोट करणार आहे. आता अति हुशार आणि आपल्या क्लासमधील टॉपर प्रतीक शिंदे यांना आपण विचारणार आहेत काही प्रश्न.
ए, ट्रिपल झाला.
तुमचा प्रभाग क्रमांक किती येतो?
4.
4. तर तुम्ही प्रभाग क्रमांक 4 मधून कोणाला निवडून देणार?
ते आमचं सिक्रेट आहे, सांगू शकत नाही.
बरं, तुम्हाला कसा नगरसेवक पाहिजे?
जो नगरचा विकास करेल.
अरे, सगळ्यांनी हळू बोला.
तर सरांना विकास करणारा नगरसेवक पाहिजे.
हो, मला खूप त्रास होतोय.
तर त्यांचा खूप सिक्रेट आहे ते वोटिंग. तर बघूयात आता भाऊने कोणाला द्यायचं.